उणीव एक काळजाला पिळणारी हृदयस्पर्शी कथा. आज बलवंतरावांना करमेनासं झालं होतं. त्यांच्या पत्नीला जाऊन जवळजवळ 8 महिने झाले होते. ते हातात पेपर घेऊन बसले होते. त्यांच्या पेपरमधील सर्व बातम्या पूर्ण वाचून झाल्या होत्या. तरीही पेपर आपला उगाचच चाळत बलवंतराव संध्याकाळी देखील बसले होते. तितक्यात सुनेने विचारले, बाबा, तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाणार? आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. बलवंतराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज रविवार नाहीये आणि कुणाचे लग्न पण नाहीये. मग कुठे चालले? जाऊ दे, मला काय करायचे. आपल्या विचारांना झटकन त्यांनी बाजूला झटकले आणि पेपर टेबलवर ठेवला. सुनेला म्हणाले, असं कर बाळा, तू मला एक भाकरी कर, मी दुधासोबत खाईल. बाबा, सकाळच्या 2 पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. सुनेनं आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं. पण सुनेच्या मनातलं बळवंतरावांना समजलं. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल आणि सकाळची तिखट मसाल्याची भाजी बनवली होती, त्यामुळे त्यांना सकाळपासूनच आंबट ढेकर येत होते. या वयात पोटाला सांभाळणं म्हणजे जरा अवघडच, आणि पोट बिघडलं तर वरून आणि यांचं ऐकून घ्यावं लागेल. ते सूनबाईला म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या खाऊ शकत नाही. तुला थोडा त्रास होईल, पण ताजीच भाकरी कर, एक केलीस तरी चालेल. हे ऐकून सूनबाईला जरा राग आला. ती मग पुटपुटत उठली, आता एक बनवा किंवा 10, काम तर तितकंच वाढणार. भाकरी करा, मग भांडी घासा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांची सेवा करा. तिचं ते पुटपुटणं बलवंतरावांच्या कानावर पडलं होतं. परमेश्वरा, भगवंता, एक भाकरी टाकायला काय त्रास होतो? मी कुठे पंचपक्वान मागितली होती? हद्द झाली हो. त्यांना खूप राग आला होता, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. आणि ही असंही राग तिथेच काढला जातो जिथे कुणी आपलं ऐकणारं असेल.
आजकाल बलवंतरावांना जितक्या पटकन राग येत होता तेवढ्याच पटकन तो जातही होता. त्यांना त्यांची पत्नी अनिता यांची खूप आठवण आली. अनिताताई असताना त्यांना कधीही शिळं खायची वेळ आली नाही. उलट गरम गरम भाकरीसोबत दही, ठेचा, पापड, लोणचं असायचं आणि काय काय. पण आज हे आठवूनही त्यांना खूप वाईट वाटलं. सुनबाई, राहू दे, मी सकाळच्या पोळ्या खाईन. उगाच तुला माझ्यामुळे त्रास नको. माझ्यामुळे तुम्हाला जायला उगीच उशीर नको व्हायला. मग सुनेला काय बरं झालं. सुनेनं विचारलं, बाबा तुम्ही चहा घेणार का? चहा प्यायची अशी काही खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असशील तर मग मला बनव. हो, मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवते. मग बलवंतराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आता ह्यांच्यासाठी भांडी घासावी लागणार नाहीत वाटतं. सगळी संपत्ती अजूनही माझ्याच नावावर आहे. हे घर पण मी अजून मुलाच्या नावावर केलं नाही. मुलाने कधी विषय काढलाच तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा. माझं सगळं तुझंच तर आहे. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे आहेत. पण तरीही चहाच्या एका कपासाठी आणि एका ताज्या भाकरीसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्यांचे काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणीशिवाय काहीच नाही. अनिताताईंच्या आठवणीने बलवंतरावांचे डोळे पाणावले. त्यांचं अनिताताईवर खूप प्रेम होतं, पण ते कधी बोलून दाखवू शकले नाहीत. अनिताताईच्या इच्छा पण ते रोज धावपळीमुळे पूर्ण करू शकले नाहीत. संसार आणि जबाबदारी सांभाळता सांभाळता अनिताताईंच्या इच्छा कधी निघून गेल्या ते कळलेच नाही. त्यांनी मुलासाठी कमावण्याच्या नादामध्ये कधीही पत्नीच्या भावभावनांची साधी तसदीही घेतली नाही. अनिताताईंनी सासू सासऱ्यांचं सगळं काही केलं, पण साधे कधी आभारही व्यक्त करण्याचं त्यांना सुचलं नव्हतं.
तितक्यात त्यांना दरवाजाचा आवाज आला. बलवंतरावांनी पाहिलं, नातू ट्युशनवरनं आला होता. त्याने आपली बॅग खाली टाकली आणि आपल्या आजोबांकडे धावत गेला. आजोबा, चला ना, खाली जाऊया खेळायला. बस, एवढाच क्षण सुखाचा. त्याच्यासोबत खेळताना बळवंतराव थोडा वेळ का असेना सगळं विसरून जात होते. बळवंतराव काही बोलायच्या आतच सुनबाईचा आवाज आला. चल सोड आजोबांना, आज आपल्याला बाहेर जायचं आहे. पप्पा इतक्यात येतच असतील. आजोबांचा हात सोडून तोही आईकडे पळत गेला. त्यांचा नातू 6 वर्षांचा होता. त्याच्यासोबत खेळण्यात, त्याच्या सहवासात बळवंतराव सगळ्या व्यथा विसरून जात होते. तेवढ्यात सुनेने चहा आणून दिला. त्यांनी तो चहा कसातरी पिला आणि कप किचनमध्ये आणून ठेवला. मग ते बाल्कनीमध्ये जाऊन बसले. त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. बलवंतरावांनी एक तांब्या पाणी आणून तुळशीच्या झाडाला घातले. त्यांना आठवलं की अनिताताई रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या, संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. किती संस्कार आणि परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली. थोड्या वेळानं त्यांच्या लक्षात आलं की तुळशीच्या झाडाचं हास्य आता परत आलं आहे. ते टवटवीत झालं आहे. अनिता, अजूनही मला आणि या घराला तुझी गरज होती. का मला एकटं सोडून निघून गेलीस? बलवंतरावांचे डोळे भरून आले. इतक्यात त्यांच्या मुलाने हाक मारली, बाबा आत येऊन बसा, बाहेर थंड हवा सुटली आहे आणि आज कंपनीमध्ये फॅमिली पार्टी आहे, आम्ही तिकडे चाललोय. मग ते आत येऊन बसले. मुलगा, सून आणि नातू सगळे जायला निघाले. बाबा तुम्ही येताय का? असं खोटं खोटं सुद्धा मुलाने विचारलं नाही. बाबा तुम्ही जेवण करून झोपा, आम्हाला यायला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही.
आमच्याकडे दुसरी चावी आहे. खूप काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून बोलतोय, डॉक्टरांना भेटूया, शुगर, BP check करूया. थोडंसं चाललं तरी दम लागतो, चक्कर आल्यासारखं वाटतं. पण मुलगा म्हणतो, हे तर म्हातारपणी होतच असतं. म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला वेळ नाही, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. फॅमिली पार्टी आहे म्हणतो, मग बाप काय फॅमिलीमध्ये येत नाही? असे असंख्य विचार डोक्यात चालू असताना ते हॉलमध्ये खुर्चीत येऊन बसतात. एवढ्यात त्यांचे लक्ष समोरच असलेल्या अनिताताईंच्या फोटोकडे जातं. ते त्या फोटोकडे टक लावून बघत राहतात आणि परत जुन्या आठवणीत हरवून जातात. तो फोटो ते आपल्या हातात घेतात. तो फोटो त्यांना आता धूसर दिसत होता, कारण त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. अनिता, तू असतीस तर हा एकटेपणा जाणवला नसता. कसे का असेना, पण दोघांच्या साथीने हे म्हातारपण निभावून नेलं असतं. म्हातारपणी जसे कडक पदार्थ चावता येत नाहीत, तसे कडे शब्दही ऐकवत नाही हो. तू सोबत असतीस तर जुन्या दिवसात रमलो असतो. तू निघून गेलीस आणि आयुष्यातली घडी विस्कटून गेली. त्यांनी तो फोटो आता घट्ट उराशी धरला. जोरात म्हणाले, अनिता, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण ते सांगायचं राहून गेलं गं. आनंदाचे, दुःखाचे क्षण एकमेकांसोबत घालवायचे फक्त स्वप्नच राहिले. तू मला असं अर्ध्या वाटेवरती सोडून जाशील असं कधी वाटलंही नव्हतं. तुझी उणीव मला एखाद्या समुद्रासारखी जाणवत आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली. पाय लडखडले. त्या फोटोला उराशी घट्ट बाळगून बळवंतराव या जगातून निघून गेले. आपल्या पत्नीला भेटायसाठी कायमचे.